दरम्यान ambadasdanve आणि chhganbhujbal सोबतच deepakkesarkar यांनी या संदर्भात ठाकरे बंधूंच्या युतीबाबत काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
हे पण त्यांनी मांडलेली भूमिका योग्यच आहे, कारण ज्या पद्धतीनं येणार का अशी काही yuti वगैरे काही जाऊन लगे एका स्टेजवर एका बैठकीत जाहीर करत असतात का? ठीक आहे, याच्याविषयी प्रोसेस असतील, काही बोलणं असेल, काही असेल, ते एखादे चालू असेल नसेल, तुम्हाला आम्हाला काय माहिती. त्याच्यावर मला वाटतं राजसाहेबांचं जे वक्तव्य ते योग्य वक्तव्य, कारण शेवटी ज्याची त्याची संघटना ही कार्यरत असली पाहिजे तरच yuti करण्यात ही मतलब आहे ना. जर आपलं संघटनाच कार्यरत नाही yuti करा याला म्हणण्याला कोणता अर्थ राहू शकत नाही.
मला स्वतःला वाचलं नाही, पण मला स्वतःला असं वाटतं की इतर ठिकाणी जे आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित लढणं मोठं कठीण दिसतं आहे, कारण प्रत्येक ठिकाणी कोणाची किती ताकद आहे, कोण किती लढू शकतं, या सगळ्याचा जो आहे आढावा सगळे पक्ष घेत असतात. महायुतीमध्ये सुद्धा तेच होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की काही ठिकाणी आम्ही एकत्रित लढू, पण काही ठिकाणी जे आहे काही वेगळे निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर.
त्यांनी काय करावं हा शेवटी त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असतो आणि त्याच्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यावा तो ते घेऊ शकतील, परंतु त्याच्याचबरोबर त्यांना कशा तऱ्हेची वागणूक ह्यापूर्वी मिळालेली आहे ती सगळ्या जनतेने बघितलेली आहे. त्याच्यामुळे आज केवळ आपले स्वतःची गरज म्हणून त्यांच्याकडे बघणं अयोग्य ठरेल असं मला वाटतं. ते एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांना नेहमीच आमच्या शुभेच्छा असतात.